नमस्कार, मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. सर्वप्रथम एक्सप्रेस नेशन या न्यूज चॅनलच्या शुभारंभास माझ्याकडून आणि माझ्या संस्थेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सध्या सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीचे विश्लेषण केले असता महानगरपालिकेत दलाल लोकांच्या भरतीसाठी प्रस्थापितांनी भरवलेला गुंड आणि दडपशाही यांचा महामेळावा आहे असं वाटतं. माझं म्हणणं इतकं आहे, हे नगरसेवक झाल्यानंतर जे उमेदवार आहेत ते निवडून आल्यानंतर काय करणार? मागचा आपला अनुभव पाहता शहराला भकास करण्याकरिता आपले स्थानिक नगरसेवकच जबाबदार होते. 4 वर्षापूर्वी म्हणजे सोलापूर महानगरपालिकेत प्रशासक येण्यापूर्वी दररोज आपण एक बातमी ऐकत होतो, सोलापुरातील रस्ते खड्ड्यात आहे का खड्ड्यात रस्ते हे कळत नव्हतं. परंतु महापालिका बरखास्त झाल्यानंतर जेव्हा प्रशासकाच्या हातात ताब्यात महानगरपालिका आली तर आज पाहिल्यास सोलापूर शहरातील 70 ते 80% रस्ते व्यवस्थित झालेले आहेत, खड्डेमुक्त झालेले आहेत. थोडेफार आहेत ते पण पूर्ण होतील. आहे आपले दुसरा सोलापूरचा मुख्य प्रश्न आहे पाण्याचा. पाण्याच्या प्रश्नासाठी आपल्या राज्यात आमदार म्हणून काम करणाऱ्या आणि खासदार म्हणून काम करणाऱ्या, केंद्रात काम पाहणाऱ्या सर्व काय म्हणत पुढाऱ्यांनी योग्य पाठपुरावा न केल्याने आज आपल्याला पाण्याचा प्रश्न आपल्या समोर उद्भवत आहे. पाणीचा प्रश्न इतका मोठा नाही, जर योग्य नियोजन झाले तर सोलापूरकरांना दररोज पुरेसा पाणी मिळेल, परंतु नियोजन अभावी हे होत नाही. आता मी गुंड आणि दडपशाहीच्या हे शब्द वापरलो. आता प्रभाग 2 मध्ये काय झालं, या निवडणुकीमुळे एक निष्पाप तरुण कार्यकर्त्याचे खून झाले, त्याला हेच निवडणूक जबाबदार आहे. आम्हाला निवडणूक नकोय, निवडणूक नको होती, परंतु शासनाने मांडला, आमच्यावर निवडणूक लादलेला आहे, शासनाचा निर्णय आम्ही मान्य करतो, परंतु रक्तपात होत असेल, दडपशाही होत असेल, पैशाचे वाटप होत असेल, जर दिवसाढवळ्या आचारसंहितेची खिल्ली उडवली जात असेल तर ही निवडणूक नकोय.
आणि हे निवडून आलेले जे नगरसेवक आहेत ते काय करणार? जे प्रशासकाच्या देखरेखीखाली जे काम व्यवस्थित झालेले आहे, खड्डेमुक्त शहर होत आहे, त्या खड्डेमुक्त रस्त्यावर खड्डे करून त्याची निधी स्वतःच्या खिशात घालून घेण्यासाठी ही धडपड चालू आहे, दुसरं काय नाही. म्हणून संपूर्ण सोलापूर शहरातील मतदारांना एक जबाबदार नागरिक म्हणून मी आव्हान करतो की आपण मतदान करा, अवश्य करा, परंतु कोणालाही मतदान करू नका. आपलं मतदान सर्वात शेवटी असलेल्या लाल बटन दाबून आपला नकारार्थी मत म्हणजे नोटाचा वापर करा, जेणेकरून हे सौम्य घोषित स्वतःला पुढारी समजणारे गल्ली बोळातील दादा वटणीवर येतील हीच अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.